एक मॉडर्न आजी असते जी रागारागात आपल्या सुनेबरोबर थोडासा किरकोळसा गैरसमजातनं वाद घालून निघून जाते. आपल्या लेकीकडे जायला निघते, स्वतःची कार काढते, मस्तमध्ये कार चालवत ती निघते. लेक तिची जवळजवळ एक 300-350 किलोमीटर लांब राहत असते. जाताना जंगलाचा रस्ता असतो आणि ती जात असताना जंगलामध्ये तिची गाडी बंद पडते. तर गाडी बंद पडल्यानंतर तिच्या पुढे मोठा प्रश्न पडतो की आता काय करायचं. एकदम सुनसान रस्ता असतो. तेवढ्यात तिच्यासमोर येतो एक मोठासा सिंह. सिंह बघितल्यानंतर ही म्हातारी घाबरते, तिला समजत नाही काय करायचं. तो सिंह येतो, तिच्यासमोर उभा राहतो आणि तिला म्हणतो की मी आता तुला खाणार. ती म्हणते नको बाबा, तर नको मला खाऊस. तो म्हणतो का? तर नाही, मी माझ्या लेकीकडे चाललो. तो म्हणतो म्हणून काय झालं, मी तुला खाणार. ती म्हणते आता माझ्यात काय आहे, मी हेल्थ कॉन्शियस आहे, एवढी फिटनेसमध्ये एवढी फिट झालेली आहे, नुसते बोन्स आहेत माझ्याकडे, मी झिरो फिगरमध्ये आहे जवळजवळ, मग तुला काय मिळणार आहे माझ्याकडे? तो वाघासमोर मोठा प्रश्न पडतो. ती म्हणते बघ, मी माझ्या लेकीकडे जाते, थोडं बर्गर खाते, KFC खाते, पास्ता खाते, जरा धाटी मोठी होते, जरा वेट वाढवते, वेट गेन करते, मग मी येते, मग मी आले की मग तुम्हाला खा. ते सिंह पण थोडा खुश होतो, पण तर खरंच तू परत येणार का? ते म्हणते म्हणजे माझा शब्द आहे, मी आता माझ्या लेकीकडे चालली म्हणजे मला हे सगळं खायला मिळणार, तिच्याकडे हे मुबलक असतं सगळं, मग हे सगळं मी खाल्लं की मग मी खाऊन येणार आहे, मी खाऊन आले की मग मी असणार झाडझुडी झालेली, वेट गेन केलेलं असेल थोडं, मग तुम्हाला खा. तो म्हणतो ठीक आहे. पण तो म्हणतो का आजी, मला एक प्रश्न सांगा म्हणतोय की तुम्ही लेकीकडे हे सगळं खायला मिळणार का हो? तुमच्या घरी तुम्हाला हे खायला देत नाहीत का? का इकडं लेकाची परिस्थिती खूप गरीब आहे? म्हणते नाही नाही, माझा लेक कॉर्पोरेटमध्ये आहे, CEO आहे कंपनीचा तो, माझी सूनबाई पण चांगल्या मोठ्या पोस्टला आहे कामाला. मग असं का? तेच ना, ह्याच गोष्टी मला त्यांच्या पटत नाही, म्हणून तर मी चालले की त्यांना माझ्यासाठी वेळ नाही, तर स्वतः बिझी असतात सगळे, म्हणून मी माझ्या लेकीकडे चालले. मग म्हणतो लेक घरीच असते का, तिला काही कामधंदा नाही का? नाही नाही, तीही काम करते, तीही कामाला जाते. मग तुम्ही सांगितलं तर का लेकीला या लागलोय म्हणून? नाही म्हणजे तुम्ही मला आशा देता की तुम्ही तिथं खाऊन येणार, मग तुम्ही धाटी मोठी झाल्यानंतर मग तुम्ही मला खायला सांगता, पण तुम्ही कॉल वगैरे केलता का तिला? म्हणते नाही, तशी गरज नाही, सकाळी मेसेज टाकला होता, पण तरी पण बघितला की नाही माहिती नाही, थांबा मी कॉल करते. आणि ती कॉल करते लेकीला.
ती कॉल करते लेकीला, म्हणते अगं मी या लागले, असे असे ऑन the way आहे मी. ती म्हणते मम्मा नको येऊस, तू येऊ नकोस, आमचं टूर प्लॅनिंग आहे आणि मी माझ्या लेकरांबरोबर आणि माझे मिस्टर आम्ही ऑलरेडी आता एअरपोर्टकडे निघालेलो आहे आणि आम्ही फिरायला चाललेलो आहे. अरे ती म्हणते अरे बापरे मम्मी आता काय करू? नाही मम्मा तू परत घरी जा, तुझी कार आहे ना, तू ड्राईव्ह कर आणि घरी जा. म्हातारी थोडी मायूस होते, चेहरा पडतो, फोन बंद करते. ते वाघालाही प्रश्न पडतो, म्हणतो काय झालं ग? ते म्हणते अरे काय सांगू आता तुला, जिच्या भरोश्यावरती चालली होती तीच नाही म्हणते घरात, तिलाही वेळ नाही, ती तिच्या लेकरांबरोबर नवऱ्याबरोबर चालली टूरवर. आता मला प्रश्न पडलाय की तू मला असंच का? ते म्हणतो नाही, तुझ्याकडे बघितल्यानंतर तू एवढी दुःखी दिसल्यानंतर मला तुला खायची इच्छा होत नाहीये, बघ तू काय करायचं सांग. म्हणतो थांब, म्हणतो मी तुझ्या सुनेला फोन करते आणि विचारतो की म्हणजे तू तुझ्या घरी जा परत, तू तिकडं खाऊन ये पाहिजे तर मी तिला विचारतो तुला काय खायला देत नाही. म्हणून वाघ तिला फोन लावतो सुनेला आणि सांगतो की असा असा मी वाघ बोलतोय आणि तुमची आजी माझ्यासमोर उभी आहे आणि असं असं त्या रागाच्या भरात तिच्या लेकीकडे चाललेले आणि त्या मला सांगतात की तुम्ही तिला खाऊ देत नाही, चिझा बस पिझ्झा वगैरे असल्या काही गोष्टी खाऊ देत नाही. ती सुनबाई हसते आणि म्हणते होय हो, आम्ही खाऊ देत नाही कारण त्यांचं कोलेस्ट्रॉल हाय आहे, अनहेल्दी फूड आहे ते, त्यांच्या तब्येतीसाठी चांगलं नाही, त्यांना शुगर आहे, बीपीचा त्रास आहे, मग त्यांना ह्या सगळ्या गोष्टी खायला दिल्यानंतर त्यांची तब्येत कशी चांगली राहणार, आम्हाला त्यांची गरज आहे. आता ह्या त्या समजूनच घेत नाही, त्या हट्टच करतात लेकरांबरोबर आम्हाला मला पण ते खायला पाहिजे म्हणून. मग थोडंसं आम्ही चिडलं तर त्या रागवतात, अरे बापरे म्हणतो असं आहे का, बरं ठीक आहे म्हणतो फोन ठेवतो. तो आजीला म्हणते अहो आजी तुम्हाला शुगर आहे? तर हो आहे. मग तुम्हाला ब्लड प्रेशर पण आहे? हो आहे. हे सगळं असताना तुम्ही कशाला हे खायला जाता? अहो, मला खाऊ वाटतं, पूर्वी कुठलं होतं आमच्या टायमाला असलं, असलं काहीच नव्हतं, मग मी खाल. अहो आता तुम्हाला मी कसं सांगू की त्यांना तुमची गरज आहे म्हणून ते तुम्हाला थांबवायला बघतात, पण तुम्ही ते समजत नाही. मग ती म्हणते बाबा नको आता तुम्हाला खाऊनच टाक, मला नकोच, मला जायचंच नाही. ते म्हणते नको आजी, मला तुम्हाला खायची इच्छाच राहिलेली नाही, कारण तुम्ही ज्या पद्धतीने विचार करता त्या पद्धतीनं ना तुम्हाला तुमची मुलगी समजू शकते ना तुमची सूनबाई समजू शकते. तर तुम्हीही समजून घ्या की त्यांच्याही काहीतरी अडचणी असू शकतात. आणि तो वाघ तिला सोडून येतो.
मग कशी वाटली गोष्ट? त्यावेळेस हा प्रश्न पडला नव्हता हो, पण हाच प्रश्न पडतोय की ती आजी असं का म्हणते की माझ्या लेकीकडे जाते, तूप रोटी खाते, धाटी मोठी होते आणि मग मला लेकाकडे मिळत नव्हतं का तिला ह्या गोष्टी? असो, तो तवाचा प्रश्न. पण आत्ताचा मेन प्रश्न हाच आहे ना की आपणही थोडा वेळ द्यायला पाहिजे त्यांना आणि त्यांनीही आपल्याला थोडं समजून घ्यायला पाहिजे, कारण त्यांचं जीवन वेगळं होतं, आपलं जीवन वेगळं आहे, जरा दगदगीतलं जीवन आहे. प्रत्येकाने एकामेकाला समजून घेतलं पाहिजे. ही अशी एक छोटीशी स्टोरी होती. यातनं बोध काय घ्यायचं नाही हो, यातनं फक्त एवढंच सांगायचं आहे की आजी चिल, आम्ही तुमच्याबरोबर आहे. आणि आजीबाई तुम्ही सांगायचं हो मला समजतं, मला तुमच्या तब्येतीची, तुम्हाला माझ्या तब्येतीची काळजी आहे. बस, कशाला गैरसमज होतात, राहावं ना सुखी आनंदानं, तोपर्यंत आनंदी जगा, समजून घ्या आपल्या सिनियर्सला. चला नमस्कार.